नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. पाहू शकता बघा, लाडक्या बहिणींना हप्ता वाटप सुरू झाले आहे. लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता, ज्या नोव्हेंबरच्या हप्त्याची तुम्ही वाट पाहत होते तर तो हप्ता तुम्हाला वाटप सुरू झाला आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना पैसे आलेत का? ज्यांना ज्यांना पैसे आलेले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे आले लिहून पाठवा. ज्यांना आलेले नाही आहेत त्यांनी लगेच नाही लिहून पाठवा, म्हणजे तुम्हाला पण लगेच पैसे पाठवले जाणार आहेत. लगेच सर्वांनी लिहून पाठवायचे. ज्यांना ज्यांना पैसे आले त्यांनी पैसे आलेत, ज्यांना आलेले नाही त्यांनी नाही लिहून पाठवायचे. ठीक आहे. आता याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर काही महिलांना 3000 रुपये पण येतील असं पण आपल्याला सांगण्यात आलं होतं. पण जो GR आलेला आहे तर त्या GRमध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की फक्त नोव्हेंबरचा हप्ता वाटप होणार आहे, म्हणजे फक्त नोव्हेंबरचे पैसे तुम्हाला सर्व लाडक्या बहिणींना वाटप या ठिकाणी केले जाणार आहे. तर बघा, नोव्हेंबरचा हप्ता वाटप झाला आहे. ज्यांना ज्यांना पैसे आले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लगेच लिहून पाठवा. आणि अधिकची माहिती घ्यायची असेल, GR जर तुम्हाला पाहायचं असेल तर खाली व्हिडिओ आहे, या व्हिडिओवर क्लिक करा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या अशाच पद्धतीच्या झटपट अपडेट मिळवण्यासाठी लगेच चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण लाईक करा.